ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज तसेच बजाज फायनान्स राहुरी यांच्या संयुक्त विद्यमानं गणेश उत्सव व दसरा दिवाळी धमाका ऑफर. भरा फक्त एक रुपया आणि घेऊन जा आपली आवडती इलेक्ट्रॉनिक वस्तू. प्रत्येक खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. पहिलं बक्षीस इलेक्ट्रिक बाईक, दुसरं बक्षीस त्रेचाळीस इंची एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस वॉशिंग मशीन, पाचवं बक्षीस आटा चक्की. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. परतीच्या पावसानं राहुरी तालुक्यात हाहाकार माजवलाय. काल रात्रीपासून सुरू असणाऱ्या मुसळधार पावसानं जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. रात्रभर झालेल्या पावसानं राहुरी तालुक्यातील टाकळीमिया, मोरेवाडी आदी भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. रवींद्र मोरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी जीवाची बाजी लावून पाण्यामध्ये अडकलेल्या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढलं. गेल्या चार दिवसांपासून परतीच्या पावसानं जिल्ह्याभरामध्ये अक्षरशः धुमाकूळ घातला. काल मध्यरात्रीपासून मुळा धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच राहुरी शहर आणि ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी मुळा धरणामधनं पंचवीस हजार क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आलं. ओढे आणि नाल्यांसह मुळा नदी दुथडी भरून वाहतीये. शनिवारी रात्री तालुक्यातील अनेक भागांमध्ये ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. तालुक्यातील टाकळीमिया येथील नागबडा परिसरामध्ये चारही बाजूनं पाण्यानं वेढा घेतल्यानं बत्तीस नागरिक या वस्तीमध्ये अडकले होते. शेतकरी सेनेचे रवींद्र मोरे आणि त्यांच्या सहकार्यांनी जीवाची बाजी लावून बत्तीस नागरिकांना सुखरूपपणे पाण्यामधनं बाहेर काढलं. त्यामध्ये महिला, लहान मुलं, ज्येष्ठ नागरिक देखील होते. त्यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यासाठी मिनीनाथ मोरे, दीपक मोरे, काकासाहेब करपे, सुनील मोरे, पियुष शिंदे, जुगल गोसावी तसेच किशोर मोरे आदींनी मदत कार्य केलं आहे. मात्र रात्रभर झालेल्या पावसानं अनेक जण बेघर झालेले आहेत. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. शासनानं तात्काळ पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी रवींद्र मोरे यांनी केली आहे.
आज सकाळी टाकळीमिया या ठिकाणी आम्ही फॅक्टरी रोड लगत नागवाडा हा एक मोठा वडा आहे. ह्या वड्याला अ, मोठ्या प्रमाणात पा, पाणी आलंय आणि इथं हे पाठीमागं वस्त्या राहतात. इथं कमीत कमी तीस बत्तीस लोक इथं राहतात. एक नऊ दहा कुटुंब आदिवासी समाजाची इथं राहत आहे. त्यांच्या अ, ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्याला पाणी लागलं आणि मला मिन्नाथ मोरे यांनी फोन केला. फोन केला असता आम्ही तातडीने येऊन त्यांना दावे बांधून दाव्याने रेस्क्यू करून मोरवाडी या शा मराठी शाळेमध्ये अ, स्थलांतरित केलेलं आहे आणि तिथं त्यांची जेवणाची व्यवस्था करून त्यांना अ, काही लोक आजारी होते, म्हातारे माणसं, त्यांना प्राथमिक उपचारासाठी अ, डॉक्टरकडे घेऊन गेलो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.